Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. सकाळी उठल्यानंतर निवांत बसून एकदा पाणी प्यायचं आणि नंतर मग कामांना सुरुवात करायची. कामं काय होतच राहणार आहे, कामांना एकदा सुरुवात झाली की ते काय संपत नाही. तर मी मस्तपैकी 700 mlचा ग्लास भरून पाणी पिते. एरवी तर मी गरम पाणी पिते, परंतु आता उष्णता खूप वाढल्यामुळे गरम पाणी प्यायची इच्छा नाही होत. तर मग मी रूम टेम्परेचरवर जे पाणी आहे ते पाणी पिते. मी उठण्याआधी आपल्या प्रशांतजींची पहाटे ग्रीन टी झालेली असते, त्याच्यामध्ये त्यांनी लिंबू, हनी यूज केलेलं असतं. तर थोडंसं एक दोन वस्तू इकडे तिकडे केलेल्या असतात, त्या वस्तू ठीक केल्या. त्यानंतर रात्री घासलेली भांडे लावून दिली. ॲज ऑलवेज ज्यूस बनवते मी आता, ABC juice, apple, beetroot, carrot. आणि गेल्या 2 दिवसांपासून मी तो ज्यूस प्रशांतजींनासुद्धा द्यायला लागलेले आहे आणि मेन म्हणजे त्यांना खूप आवडला आणि ते आवडीने पितात देखील. आणि त्याचे खरोखर आपल्या हेल्थला खूप सगळे बेनिफिट आहे, म्हणून मी तुम्हालाही सांगेल नक्की घ्या. त्यानंतर इकडे माझं कपडे प्रेस वॉशला लावायचं हे काम चालू आहे. हे बेडशीट माझं जे मी कपडे प्रेसला देते ना त्या बेडशीटमध्ये बांधून देते, पण मी ते बेडशीट कपडे प्रेसवरून आल्यावर प्रत्येक वेळेस मी मशीनला लावते, कारण की प्रेसवाले भैया ते जे मोठं गाथोडं असतं ते ते लिफ्टमध्ये खाली ठेवून देतात. मग ते काय करणार नाही का, खूप सगळे गाथोडे असतात त्यांच्याकडे, तर ते टेकवत टेकवत आणता, म्हणून मी ते बेडशीट लगेच धुवायला टाकलं. त्याचबरोबर आज आहे होळी. आता कुठलाही सण असतो त्यावेळेस हा माझा फेवरेट जॉब आहे असं म्हणायला काय हरकत नाही, की घरामध्ये जेवढेही बेडशीट अंथरलेले असतात ते सगळे बेडशीट मी काढून धुवायला टाकते. म्हणजे एक दोन दिवसापूर्वी जरी ते टाकलेले असले तरीसुद्धा मला असंच वाटतं की सण आहे आणि आपलं घर एकदम काणे कोपरे सगळे स्वच्छ असले पाहिजे. त्यामुळे मग मी ह्या दोन्ही बेडरूममध्ये जे दोन बेड आहेत त्यांचे बेडशीट काढून घेतले. देवाच्या रूममध्ये जो बेड आहे तो मी सध्या तरी उभा केलेला आहे, कोणी नाही पण आहे तिथे झोपायला. आणि मी त्याला याचं हे दिलं होतं, काय म्हणतात त्याला, स्टुडिओचं रूप दिलं होतं, ज्याच्यामध्ये काय मी एक दोन फक्त शॉर्ट शूट केले आणि काही नाही, नंतर काहीच केलं नाही. तर हे बघा, आणि आमच्या बेडशीटची खासियत म्हणजे आमचं प्रत्येक बेडशीट तुम्हाला थोडंसं इस्तरीने चटकलेलंच दिसेल. त्याचं कारण म्हणजे आपले डिअर प्रशांतजी, कारण की त्यांना जर एखाद दिवशी एखादा शर्ट घालायचा मूड झाला आणि तो शर्ट प्रेस नसला तर तो शर्ट ते प्रेस करता आणि इस्त्री उभी न ठेवता ती शर्टवर मारून झाल्यानंतर अशी बेडशीटवर ठेवता. असं करून त्यांनी सगळे बेडशीट चटकवले आहे. आणि मी दर दिवाळीला भरपूर असे म्हणजे टू बेड, हे डबल बेड जे आहे त्याचे 4 बेडशीट घेते, सिंगल बेडशीट घेते, पण ह्या दिवाळीला मी काही ती खरेदी केली नाही, तुम्हाला रिझन माहितीच आहे. तर बेडशीटही चेंज करून लगेच दुसरं मी टाकून दिलं त्या बेडवर, कारण म्हटलं प्रशांतजी ओला टॉवेल बिवेल टाकून देतील उगाच गादीवर. आता इथे त्यांच्यासाठी चालला आहे ब्रेकफास्ट. तर मी काल जे मुगाचे घावण बनवले होते त्याचं बॅटर अजूनही शिल्लक होतं आणि यावेळेस मी पालक ॲड केल्यामुळे खूपच छान टेस्ट म्हणजे.
नमस्कार. होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या दिवशी आपल्यामधले सर्व वाईट गुण हे होळीमध्ये टाकायचे आणि उद्यापासून आणखीन चांगलं बनायचं. तुम्ही सर्व खूप चांगले आहात, मी पण चांगला आहे, पण आपल्यामध्ये काही ना काहीतरी असतं ना, ते टाकून द्यायचं आणि इथून पुढचा प्रवास सर्वांना खूप सुखाचा जावो ही शुभेच्छा.
आणि मी निघालो म्हणा आता ॲज ऑलवेज.
आता मी ॲज ऑलवेज 8:30 झालेत आणि मला जायचं आहे. मी निघालो साईटवर. आता हिला मी रात्री 8:30लाच भेटेल. काय करणार, काम तर काम आहे ना.
Bye bye.
Bye bye.
ऊन भरपूर आहे आणि मी कॅमेऱ्याकडे बघितलं तरी माझे डोळे उघडे दिसणार नाही. आता असं काही सण म्हटल्यावर आपण लवकर उठतोच नाही का, तर मीही रोजपेक्षा लवकर उठण्याचाच प्रयत्न केला आहे. आणि ॲक्च्युली हाऊस हेल्पर माधुरीने आज यायला हवं होतं, पण तिने दीदी मैं नहीं आ रहा दीदी असा व्हॉइस मेसेज मला सोडला. तर घराची डीप क्लिनिंग केली मी आणि आंघोळ पूजा करायची, पण मी म्हटलं ॲटलिस्ट 45 मिनिट्स तरी वर्कआउट करून येऊ, नाही तर मग काय होतं नेक्स्ट डे माझी इच्छा नाही होत जायची, एक दिवस नाही गेली तर. म्हणून मी चालली आहे जिमला. असंही होलिका दहन संध्याकाळीच असतं, व्हायला तर पाहिजे आमच्या सोसायटीमध्ये होलिका दहन. Let see होतं की नाही, संध्याकाळी कळेलच. वर्कआउट करून आल्यानंतर मी इथे आंघोळ वगैरे करून घेतली आणि चला म्हटलं आता मेन दरवाजा जो आहे तो क्लीन करू. खरं तर माझा घराचा मेन दरवाजा जो आहे तो आठवड्यातनं 2-3 वेळेस मी पुसते आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छच असला पाहिजे, कारण की लक्ष्मी आपल्या दारातूनच आत प्रवेश करते. आणि आपल्या मराठीमध्ये जशी म्हण आहे, घराची कळा अंगण सांगे. आणि मी इतकी आदतने मजबूर आहे, मी सांगते, म्हणजे कुणाकुणाला माझा राग येत असेल. मी बऱ्याचदा कुणाच्याही घरी गेल्यावर माझं ना असं वरती लक्ष जाईल आणि जाळं असलं तर मग मी गप नाही बसणार, मी सांगून देते लगेच की इथे जाळं आहे, घराला जाळं येणं चांगलं नसतं. तर कदाचित काय सांगता येतं, कुणाला रागही येत असेल. रांगोळी नाही काढली कारण की ऑलरेडी आमच्या दाराबाहेर कलरने परमनंटली रांगोळी काढण्यात आली आहे. बस उंबऱ्याची मी हळद कुंकू लावून गोमूत्राने लेपन करून हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा केली. आणि मला एवढं आश्चर्य वाटतंय की आमच्या सोसायटी मध्ये बघा मराठी बायकांचा ग्रुप आहे ना, तर मी तो व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज बघत होते, त्यात असं म्हटलंय की रात्री 11ला होळी पेटवली जाणार आहे. रात्री 11ला कोण वेळ होळी पेटवतं? आपल्याकडे संध्याकाळी पेटवता, 6 ते 8च्या दरम्यान साधारण होळी पेटवता. तर 10ला आत्ता पूजा आहे काहीतरी आणि रात्री 11ला होळी पेटवणार आहे. गॉड नोज आता 11ला पेटवतील की काय. आपल्याकडे कसं, आता चला मी करणार नाही आज, तो भाग वेगळा आहे पुरणाचा स्वयंपाक, पण इथून मागे मी प्रत्येक होळीला पुरणाचा स्वयंपाक करायची. आणि आपल्याकडे कसं होळीला नैवेद्य दाखवल्यानंतरच जेवण करतो, मग रात्रीला 11 नंतर होळीला नैवेद्य दाखवून मग कधी जेवणार? तर काय माहिती आता ग्रुपवर तर असंच म्हटलंय की 11ला होळी पेटवणार आहे. बघू, let see कितीला पेटवता काय. आता मी माझ्या घरातल्या देवांची पूजा वगैरे करून घेते एकदा.
पुण्यामध्ये बघा, मी तुळशी बागेमध्ये गेली होती ना माझ्या अक्काबरोबर, त्यावेळेस मी खूप छान असे हार घेतले होते देवांना. तर ते हार मी म्हटलं चला आज होळी आहे तर मी बालकृष्णाच्या गळ्यामध्ये घातला बघा छोटूसा हार, आणि गणपती बाप्पांच्या गळ्यातही मोत्यांचा छान असा हार घेतला. स्वामी समर्थ महाराजांसाठी पण मी हार आणि नवीन कपडे आणलेले अक्कलकोटवरून, ते मी त्यांना आता थोड्या दिवसानंतर घालणारच आहे.
इथे प्रशांतजी रोज सकाळी ह्या देवांनाच नमस्कार करतात, ते काय बेडरूममध्ये जाण्याचे कष्ट घेत नाही. तर मी हे मंदिर सोमवार गुरुवार असला की खोलून सगळ्या फोटो फ्रेम वगैरे उचलून त्याच्या खाली वगैरे क्लीन करून घेत असते. हे बघा, सगळीकडे आज मी फुलं अर्पण केली आहे छान असे.
आणि आम्हाला हैदराबादला येऊन पुष्कळ आता जूनमध्ये मेमध्ये 2 वर्ष होतील, परंतु आम्ही इथे काय वॉटर प्युरिफायर घेतलेलं नाही आहे. तर आम्ही बिसलरी कॅन ज्या असतात 20 लिटरच्या त्याच मागवतो. तर मग मी एकदम 4-5 अशा मागवून घेते. आणि मी मध्यंतरी म्हटलं होतं प्रशांतजींना की आपण घेऊ, परंतु ते बोलले जाऊ दे आपण दोघंच आहे म्हणे, किती पाणी लागणार आहे. आणि खरं आहे म्हणा, खूप पाणी नाही लागत. ह्या 4 कॅन मला पुष्कळ 15 दिवस जाता, कारण की आपले प्रशांतजी तर दिवसभर नसताच. मी पिऊन पिऊन किती पाणी पिणार आहे, तरीसुद्धा मी दिवसा भरपूर 3-3.5 लिटर पाणी तर मी कसंही पितच असेल. आणि उन्हाळा आहे त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा सर्वजण पाणी पित राहा, बॉडीला हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि पाण्याचे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे आहे, म्हणून तुम्ही सगळेजण भरपूर असं पाणी पित राहा. इतकंही नाही की ब्लोटिंग होईल, म्हणजे साधारण एखाद्या तासाने एक ग्लास वगैरे असं पाणी पित राहा, असंच मी तुम्हाला सजेशन देईल. कारण कुणाकुणाला खूप तहान लागते आणि कुणाकुणाला बिलकुल तहान लागत नाही. तर सगळ्यांची सवय ही सारखी असू शकत नाही, प्रत्येकाची बॉडी टाईप वेगळा असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या पाण्याची जी नीड आहे, गरज आहे, ती सुद्धा प्रमाण तिचं वेगवेगळं असू शकतं.
4 बिसलरी कॅन 400 रुपये द्यायच्या इथून मागे. आता त्या मुलाने सांगितलं की आता वाढले, त्याने 4 बिसलरीचे 440 रुपये घेतले.
असा एकही दिवस जात नाही की माझी आई माझ्याशी बोलली नाही किंवा मी आईशी बोलले नाही. माझा भाऊ मिलिंद याला ते हे असतं ना टांगा, घोडे बैल टांगा, याचं खूप वेड होतं. तर तिथे सिन्नरलाच लिंगटांगवाडी किंवा अजूनही ठिकाणं असतील जिथे बैलांच्या शर्यती चालतात, तर तो नेहमी जायचा बैल वगैरे घेऊन. तर आई मला आत्ता तेच सांगत होती की आज होळी आहे ना, तर आज त्या शर्यती आहे बुवा. तर कोणी मुलगा आला होता म्हणे भाऊचा फोटो घ्यायला, तर म्हणजे जिथे त्या शर्यती आहे आज तिथे माझ्या भावाचा मग ते फोटो ठेवणार आहे, कारण तो दरवर्षी जायचा, त्याला खूप वेड होतं. आणि त्याचा बैल पण आहे की तो जो नेहमी जिंकायचा बुवा, खूप पळण्यामध्ये हे होतं. तर आई आत्ता ते सांगत होती, बिचारी रडून सांगत होती. मला असंच वाटतं की
आता ह्या गोष्टीला 7वा महिना चालू आहे जवळजवळ. आपण म्हणतो की कुठल्याही याच्यावर काळ हेच औषध असतं. मग इतके दिवस झाले तरी का माझ्या आई वडील आजही रोज रडता, किंवा का माझ्या भावाची आठवण आल्यानंतर आजही आम्हाला रडू येतं, का आम्ही सगळे ह्या दुःखातून बाहेर नाही निघू शकू राहिलो? म्हणजे माझं म्हणणं हे नाही की त्याची आठवण तर आम्हाला मरेपर्यंत येणार. जसं मी सांगितलं, खूप चांगला होता माझा भाऊ. मी व्हिडिओमध्ये मेन्शन नाही करत की काय बुवा नाही का, पण मला माहिती ज्या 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 वेळेस माझ्या भावाची अशी दुर्घटना घडली त्यावेळेस खूप सगळ्या मैत्रिणींनी कमेंट केले होते. जसं मोठं दुःख आम्ही पाहिलं तसं खूप मैत्रिणींनी बघितलंय, भावाचं म्हणा, वडिलांचं म्हणा, नवऱ्याचं म्हणा, मुलाचं म्हणा. तर तेव्हा खूप असे कमेंट केले खूप सगळ्या मैत्रिणींनी. तर मी मेन्शन नाही करत, पण मी सांगते ना, असा एकही दिवस माझा जात नाही, एकही दिवस की मी रडली नाही माझ्या भावासाठी किंवा मला त्याची आठवण नाही आली. रात्रीसुद्धा मी झोपताना प्रशांतजींना सांगता सांगता खूप रडली की असंच वाटतं आम्हाला की देवाने असं का केलं असेल. आम्हाला साई बहिणींना असं वाटतं की देवाने त्याला नाही न्यायला पाहिजे होतं, आमच्यापैकी कोणालाही नेलं असतं तरी चाललं असतं. आम्ही 6-6 जणी होतो, त्याला का नेलं देवाने? तेच माझ्या आई आत्ता सांगत होते की त्याचा फोटो घेऊन गेले, म्हणजे जिथे कुठे आज ती शर्यत आहे ना तिथे माझ्या भावाचा फोटो ठेवण्यात तिथे ठेवला असेल. माझा लहान भाऊ पण गेलेला आहे आणि त्याचा जो बैल खूप पळण्यामध्ये हे आहे, तो नेहमी जिंकतो, तर त्याचे कोणी फ्रेंड आहेत कल्याणचे की मुंबईचे, I don't know, मम्मीने सांगितलं मला. तर त्यांनी बऱ्याच दिवसापूर्वी तो बैल नेलेला होता म्हणे, आता 4-5 दिवसापूर्वी आणला तर तो बैल पण नेलेला आहे म्हणे. तर अशी कशावरून ना कशावरून त्याची आठवण येतच राहते. आईला मी तेच विचारलं काय जेवली, तर म्हणे पालकची भाजी. वय झालं की कसं खूप सगळे प्रकार सहन नाही होती, पालकची भाजी केलेली होती म्हणे, आणि अजून काहीतरी 2-3 भाज्या त्यांच्याकडे केलेल्याच असतात. तर आईला पालकची भाजी आवडते खूप, पण मग त्रास होतो म्हणून ती खात नाही. मग मला विचारत होती काय केलं काय जेवली, तर मी म्हटलं ते काय दुपारी जेवायला येत नाही. मी आजही परत दूध पोळी खाल्ली, मला कंटाळा येतो एकटीसाठी बनवायचा, ते येणार नसले की मला नको वाटतं एकटीसाठी काय बनवायचं. आणि मला दूध पहिल्यापासून खूप आवडतं, कारण मी लहान होते तसं माझ्या वडिलांच्या घरी म्हैस होती, आजच्याही तारखेत आहे, तर दूध मला प्रचंड आवडतं. तर मी आज आत्ताही दूध पोळीच खाल्ली. आईला म्हटलं आता काय माहिती, म्हटलं आमच्या इथं चाललंय असं ग्रुपवर डिस्कशन की 11ला होळी पेटवणार आहे. आता मी होळीला नैवेद्य म्हणून संध्याकाळी करेल वरण भात भाजी पोळी काहीतरी स्वयंपाक, प्रशांतजी पण जेवतील, पण हे 11ला होळी पेटवायचं काय मला समजून नाही राहिलं गणित. आता 4 4:30 वाजले, तर म्हटलं आता आपण दुर्गा सप्तशतीचं पारायण करून घेऊ, 2-2.5 तास काही मंत्र वगैरे म्हणू. देवावर राग आहे पण शेवटी आपण काही झालं तरी देवाचंच नाव घेतो.
5 वाजेपासून मी प्रशांतजींना कॉल करते, म्हणजे
5च्या आधी मी दुर्गा सप्तशती वाचायला बसायच्या आधीपासून, कारण कसं त्यांचं असं काही फिक्स टाईम नसतो, शक्यतो लेटच येतात. पण मी म्हटलं लंचला आलेले नाही आहे, आपण वाचायला बसून जायचो आणि हे यायचे. तर मग मी कॉल केला होता. म्हणजे मग मी काय विचार करत होते, स्वयंपाकाला काय एका माणसाच्या स्वयंपाकाला अर्धा तासही लागत नाही, तर म्हटलं आधी स्वयंपाक करून ठेवून मग वाचायला बसू, म्हणजे आपण वाचायला बसलो आणि हे आले तर आपल्याला उठता नाही येणार नाही का. तर तेव्हापासून ते माझे फोन उचलत नाहीये. बरं फोन उचलत नाहीये ठीक आहे, बिझी असतील, पण माझ्या मेसेजलाही रिप्लाय करत नाहीये. सांगा काय करायचं? माणसाच्या डोक्यात नको ते विचार येतात ना. बरेच दिवस झाले प्रशांतजींनी गोड असं काही खाल्लेलं नाहीये. आणि आता तर काय विशेष म्हणजे आता ते नॉर्मली जेवायला लागले, पण एकदाच जेवताय, असं शक्यतो रोज दोन्ही टाईम येत नाहीये. पण आता नाही पुरण केलं पण निदान होळीला गोडधोड काहीतरी पाहिजे, म्हणून मी गुळाचा थोडासा नैवेद्यापुरता शिरा करते. हे बघा, एकदम कमी क्वांटिटीमध्ये मी इथे गुळाचा शिरा केलेला आहे, इलायची ड्रायफ्रूट टाकून. इथे मी मुगाची डाळ बनवलेली आहे घट्ट अशी, प्लस इथे आहे फ्लावरची भाजी ज्यात मी टमॅटोचाही वापर केला आहे आज प्रशांत. मी दोन नैवेद्याचे ताटं तयार केले, एक मी देव्हाऱ्यामध्ये देवांना नैवेद्य दाखवते आणि एक होळीचा नैवेद्य. 8:30 वाजले परंतु प्रशांतजी काय अजून आले नाही, तर मी नैवेद्य अशा पद्धतीने भरून घेतले आणि देवांना आता नैवेद्य दाखवून देते. खाली जायचं म्हणून मी हातपाय धुतले आणि आता ऑलरेडी 9 वाजले, तर मी माझं नाईट स्किन केअर पण करून घेतलं, रेटेनॉल सिरम आणि त्यानंतर भरपूर असं मॉइश्चरायझर लावून घेतलं. आता वाजलेले आहे रात्रीचे 11 आणि आम्ही आता खाली जात आहोत होलिका दहनची पूजा करण्यासाठी. भद्रा होतं, एका मैत्रिणीने कमेंट केला भद्रा होतं म्हणून पेटवण्यात नाही आली, 11चा टायमिंग ठेवला आहे. तर चला आता आहे त्या अवतारामध्ये मी जात आहे, हातपाय धुतले होळीची पूजा करण्यासाठी. प्रशांतजींना खूप घाई झाली, गेले ते पुढे. आणि 11 वाजून गेलेले आहेत परंतु अजूनही होळी पेटवली नाहीये, कारण 11 वाजून 27 मिनिटं, 27 का प्रशांतजी? हे बघा इथे आपले प्रशांतजी पण आलेले आहे आणि बऱ्यापैकी गर्दी इथे जमा झाली आहे होलिका दहनसाठी. मला एक्सपेक्टेड नव्हतं इतके लोक येतील, मला वाटलं फक्त महाराष्ट्रीयनच येतील, पण नाही आले, बरेच लोक आहे इथे आणि होळी पेटवण्याची सगळे वाट बघताय, आम्ही पण. तर हे बघा काही काही आता इथे प्रशांतजींच्या हातामध्ये मी पूजेचं ताट दिलेलं आहे. प्रशांतजी बरेच एक्सायटेड दिसत आहे होलिका दहनसाठी ना प्रशांतजी?
त्यापैकी अशी गर्दी झालेली आहे. आम्ही सगळ्यात पहिला नंबर लावून आमची पूजा केली गेली आणि आता आम्ही निघालो घरी जायला. प्रशांतजींना येताना पण खूप घाई झाली होती आणि आता जाताना पण खूप घाई झाली. चालले पण गेले ते, मी चालली हळूहळू. असले इथे कशाची घाई असते प्रत्येक वेळेस? जाताना घाई, हा, जबकी अर्धा तासानंतर होळी पेटवलं गेली, तिथे पूजा करायची घाई, कशी बशी पूजा करून पडते परत पटकन बाहेर पडायची घाई. कशासाठी एवढी घाई? काय करायचं असतं नेमकं? आता काही शब्द नाही सुचत आहे काय बोलायला. हा, 2 मिनिटं कशी बस पाण्याचं एक फेरी मारली आणि झाली पूजा करून.
एकच प्रदक्षिणा.
किती वाजले प्रशांत आता? 12 वाजले आणि 11:27चा मुहूर्त होता आणि प्रशांतजी बिचारे थकलेले असता एकदम पुढे जाऊन उभे राहिले आणि आम्ही सगळ्यात पहिले पूजा केली घाई घाई आणि बसलो इथे मस्तपैकी थंड हवा. बरेच लोक मस्त थंड हवेमध्ये. जायचं प्रशांतजी घरी जायचं आता का बसायचंय?
डोळे बंद होतात माझे.
डोळे बंद होतात हा का?
नाही, माझे डोळे बंद होतात.
तर चला आजच्या
म्हणजे आता एक डोळा बंद करूनच घरी जाईल, म्हणजे एकाला विश्रांती दिली नाही एकाला.
तुम्हाला पूर्ण गाईज, ओ my God, प्रशांतजींनी बघा मला किती रंग लावला. 2 मुली रंग खेळत होत्या, त्यांच्याकडून मागून घेतला आणि अशा पद्धतीने प्रशांतजींनी मला रंगवलं. आणि तू माझे होळीचे पण पिक्स आहे ना, प्रशांतजींनीच आधी सुरुवात तर आम्ही एकमेकांपासूनच करतो. आधी आम्ही घरातून एकमेकांना रंग लावतो आणि मग बाहेर जातो खेळायला. तर माझे खूप सगळे असे रंग लावलेले पिक्स आहे, तर मला खूप आवडतात चेहऱ्यावर रंग. आता 12 वाजून गेले, धुलीवंदन सुरू झाल्यामुळे त्यांनी अशा पद्धतीने मला रंगवलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी. Bye bye, good night.